शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट आणि ठळक बातम्या जाहीर झालेल्या असून आपल्याही जिल्ह्यांचा समावेश या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर आपण या व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
भुजबळ असं म्हणतायत की हा जो काही GR काढलेला आहे तो परस्पर काढला गेलेला आहे, मला याबद्दल कुठलीही कल्पना दिली गेली नाही, अशा पद्धतीची भूमिका.
अरे तुला कल्पना द्यायला गाचपाण्या तू काय बाप आहे का सरकारचा? का तू राष्ट्रपती आहेस? तू कोण आहे रे?
CP Radhakrishnan भारताचे नवे उपराष्ट्रपती, विरोधकांची मते फुटली, क्रॉस वोटिंगचा फायदा. GR रद्द करा, भुजबळ यांची मागणी, तर GR रद्द करण्याची गरज नाही, विखे पाटील यांचे स्पष्टीकरण. करायचे ते करू द्या, जरांगे पाटील आपल्या मतावर ठाम. राज्य सरकारने काढलेल्या शासन निर्णयातील अनेक शब्दांवर OBC संघटनांनी घेतला आक्षेप, मुख्यमंत्र्यांना मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिले 8 पानी पत्र. वीज बिलाची चिंता सोडा, पिकांना भरपूर पाणी द्या, उपसा सिंचनाच्या वीज सवलतीत 2 वर्ष मुदतवाढ. मुदतवाढ देऊनही जिल्हा परिषदेचा 160 कोटीचा निधी राहिला अखर्चित. 2024-2025 खर्चाचा ताळेबंद 410 कोटीपैकी 249 कोटी खर्च, कृषी विभागाची आघाडी. गायरान जमिनीवर अतिक्रमण, ग्रामस्थांनी सुरू केले उपोषण. कटेठाण येथील प्रकार, वन विभागाच्या जमिनीवरही कब्जा. ग्रामसभेत ठराव मंजूर करूनही प्रशासनाकडून कोणतीच घेतली गेली नाही दखल, आंदोलकांना अनेकांचा पाठिंबा. भात पिकावर कीड रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी वर्ग चिंतेत, कृषी विभागाने काळजी घेण्याचे केले आवाहन. ढगाळ आणि पावसाळी हवामानामुळे नियमित देखरेख, उपाययोजना करण्याची गरज. जुन्नर तालुक्यात कांदा उत्पादक शेतकरी संकटात, शेतकऱ्यांनी हमीभावाची केली मागणी. बाजारात केवळ 2 ते 12 रुपये प्रति किलो इतकाच भाव, विक्रीतून केलेला खर्चही निघेना, उत्पादक सापडले आर्थिक संकटात. कापूस, सोयाबीनसारखा कांद्याला आधार मिळावा. 92 गावांमध्ये आढळल्या 1200 कुणबी नोंदी. वैजापूर तालुक्यात 9000 प्रमाणपत्र केले वाटप. हैदराबाद गॅझेटचा मराठी युवकांना मोठा फायदा. कामाचे तास वाढणार, पण जादा मोबदलाही मिळणार. अनेक ठिकाणी कर्मचाऱ्यांकडून केला जात आहे निर्णयास विरोध. कॉपी सेंटर आणि कमी पटसंख्या असलेली परीक्षा केंद्रे कायमची बंद होणार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा निर्णय. नव्याने होणार केंद्रांची रचना. परीक्षा केंद्रांवर CCTV यंत्रणा केवळ नावापुरतीच. काही केंद्रांवर CCTV कॅमेरे बंद तर काही केंद्रांची उदासीनता. हमीभावाने खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना ई-पीक पाहणी बंधनकारक. नोंदणीकृत शेतकऱ्यांनाच मिळणार हमीभाव.
गणेश उत्सव झाला, आता डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती करणार डीजेमुक्त, जिल्हा पोलीस अधीक्षकांचा संकल्प. स्थानिक नेते पदाधिकाऱ्यांचे समुपदेशन करणार. आयात शुल्क शून्य, कापूस पुन्हा शेतकऱ्यांनाच पिंजणार, कपाशीची आयात वाढणार, दर एमएसपीच्या खालीच राहणार.